मंगल मूर्ती गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर अशा प्रकारे बाप्पा आमच्या घरी आलेला आहे.
मंगल मूर्ती मोरया.
भावाचे आणि बाबांचे पाय धुवून त्यांचं व्यवस्थित छान स्वागत करून बाप्पाला आम्ही घरामध्ये घेतलं. कारण अशी पद्धत असते की गणपती बाप्पाला घरामध्ये जे घेऊन येतात त्यांचेही पाय धुवायचे आणि मग त्यांचं स्वागत करायचं. सो बघा आमचा बाप्पा कसा छान दिसतोय ना. बाप्पाची पण आता पूजा चालू आहे, म्हणजे आत घेण्यासाठी, बाप्पाला घरामध्ये घेण्यासाठी. खूप छान वाटतं ना बाप्पा घरी आल्यावरती, म्हणजे सगळं वातावरणच बदलून जातं. आणि हा आमचा मन्या, ह्याला असं झालं होतं की अरे कोण आलंय बरं, म्हणजे त्याची एकच लगबग असते की मला खायला द्या, मला खायला द्या. सो मग आता बाबांनी पूजा करायला सुरुवात केली, मंत्र म्हणत म्हणत असे छान आम्ही आता इथे डेकोरेशन केलं होतं.
जयाची सर्वांगी सुंदर राजाय प्रसय्य.
मग आरती केली, पूजा झाली, आरती केली, छान मस्तपैकी नैवेद्य दाखवला बाप्पाला. ॲज युजल सगळ्यांचा आवडता आणि मेन म्हणजे बाप्पाच्या आवडीचा मोदक. वा बघूनच अशी इतकी भूक लागली होती ना, कारण सकाळपासून काही खाल्लंच नव्हतं. सो खूपच भूक लागली होती. आणि मग काय, सगळं छान पार पडलं, बाप्पा विराजमान झाले, पूजा आरती झाली आणि मग जेवणावरती जो काही ताव मारलाय, अरे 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 म्हणजे अ खूपच भारी हं. सो तुमच्या घरी बाप्पा किती दिवस असतो? माझ्या घरी दहा दिवस असतो, अनंत चतुर्दशीपर्यंत. तुमच्या घरी बाप्पा किती दिवस असतो हे सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा. आणि तुम्ही आज कुठे गणपती बसवलाय, म्हणजे तुम्ही गणपतीसाठी गावाला गेला आहात की तुम्ही तुमच्या घरीच बसवला आहे, तुम्ही जिथे राहताय तिथे, तेही नक्की सांगा. मी मुंबईला असते, पण मी आत्ता गणपतीसाठी म्हणून मी माझ्या घरी पुण्याला आले होते, म्हणजे सॉरी आले आहे, होते नाही, आले आहे. सो बघत राहा माझे व्हिडिओज आणि नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा.